खरंच मनापासून दिव्यांगांना द्यायची इच्छा असते की फक्त देण्याचं सोंग करायचं असतं, हेच समजत नाही. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय जो 5% निधी म्हणजे केंद्रातून येत असेल किंवा राज्य सरकारकडून येत असेल, जो दिव्यांगांसाठी खर्च करण्यासाठी येतो, म्हणजे जो खास दिव्यांगांसाठी राखीव ठेवलेला आहे 5% निधी, तर तो निधी खर्च केला जातो का हो? तर नाही केला जात. म्हणजे खर्च कुठे केला जातो? या जे ज्यांच्याकडे येतो तो 5% निधी म्हणजे केंद्रातून राज्यातून ज्या संस्थेकडे येतो, म्हणजे जे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल इथं किंवा नगरपालिका असेल, इथं तो निधी येतो, पण तो खर्च केला जातो का हो खरंच दिव्यांगांवर? तर नाही, 1%ही निधी त्यातला खर्च केला जात नाही. काही ग्रामपंचायती अपवाद आहेत त्याला, पण बाकीचे 90% या संस्था आहेत या खर्च करत नाहीत दिव्यांगांच्यावरती. ते खर्च करतात कुठं? त्यांचं गावाची लाईट बिल भरायला, पाणीपट्टी भरण्यासाठी, थकीत पाणीपट्टी किंवा इमारत दुरुस्तीसाठी किंवा अन्य ठिकाणी रस्ते गटरी बांधण्यासाठी याच्यासाठी खर्च करतात तो 5% निधी. तर हा मनमानी कारभार करायला सांगितलंय कोणी, म्हणजे याचं अधिकार तुम्हाला दिलेत कोणी हेच आम्हाला समजत नाही. जर तो दिव्यांगांसाठी निधी राखीव आहे तर तो दिव्यांगांसाठी खर्च करा ना, दिव्यांगांच्या भल्यासाठी काहीतरी खर्च करा ना, दिव्यांगांना काहीतरी तिथं योजना द्या, दिव्यांगांना त्या दिव्यांगांच्या खात्यावरती ते पैसे पाठवा, हे करा ना. तुम्हाला स्वतंत्र अधिकार कोणी दिले की तुम्ही तुमच्या मनमानी कारभाराने तुम्ही तिकडे ते निधी हलवणार आहे? ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सांगितले ना खास दिव्यांगांसाठी ती खर्च करा निधी म्हणून, मग तुम्ही स्वतःचाच मनमानी कारभार कसं काय करू शकताय? तर याच्यावर केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी समिती बसवली पाहिजे आणि जो 5% निधी दिव्यांगांसाठी जो खर्च करायचा आहे तो दिव्यांगांसाठी खरंच खर्च होतोय का याचा लेखाजोखा घेतला पाहिजे आणि ज्यांच्याकडे तुम्ही तो खर्च करण्यासाठी दिला आहे तर त्यांनी खरोखरच त्या दिव्यांगांसाठी खर्च केले का याचाही सर्वे केला पाहिजे. ही एक नम्रतेची विनंती होती. कारण काय होतंय, जर तुम्ही फक्त देताय आणि शांत होताय, म्हणजे देताय आणि तुम्ही तुमच्या दुसऱ्या कामात लागताय, पण ते जे खालचे अधिकारी आहेत किंवा खालचे जे तुमचे हे आहेत सरकारी हे आहेत, तर ते का ते देत नाहीत दिव्यांगांसाठी. दिव्यांगांसाठी त्यांना खर्च करायचा नसतो तो निधी, तो दुसरीकडेच खर्च करून मोकळे जातात आणि खर्च दाखवतात. तर ते तसं न होता त्याच्यावरती काहीतरी निर्बंध लागले पाहिजेत आणि हा होणारा अन्याय आमच्यावर थांबला पाहिजे. यासाठी आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.